नमस्कार, वृत्त मराठीमध्ये पावसाचे अपडेट पाहतोय. सकाळपासूनच ठाणे रायगडमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या मुसळधार पावसाचा फटका रस्ते वाहतुकीला बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यावरील वाहतूक खोळंबलेली आहे. सध्या मी आहे उल्हास नदीच्या शेजारून जाणारा कल्याण कर्जत राज्यमार्ग. वांगणी आणि बदलापूर दरम्यान गोरेगाव हद्दीमध्ये सकाळपासूनच हा रस्ता बंद झालेला होता. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि हे पावसाचं पाणी नदीचा जो पात्र आहे त्या शेजारीच भरलेलं आहे. उल्हास नदी दुथडी भरून वाहते आणि त्यानंतर हे पाणी कासगाव आणि बदलापूर दरम्यान, त्याचप्रमाणे वांगणी बदलापूर दरम्यान मोठ्या प्रमाणात साचलेलं होतं. परिस्थिती जी आहे सध्याची जी नियंत्रणात आहे. पावसाचं पाणी कमी झालेलं आहे. संततधार जी सकाळपासून सुरू होती ती आता कमी झालेली आहे. त्यामुळे नदीच्या पाणीपात्रातील जे पाणी बाहेर आलेलं होतं ते आता संथ गतीने कमी होताना दिसत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील उपलब्ध आहेत. गावचे पोलीस पाटील देखील या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, त्याचप्रमाणे हुल्लडबाजी करणारे तरुण असतील किंवा बेसावधपणे वाहतूक करणारे जे वाहन चालक असतील त्यांच्यावर नजर ठेवण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. कोणत्याही प्रकारची अद्यापर्यंत दुर्घटना झालेली नाहीये. संपूर्ण परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आहे. येत्या पुढच्या 2 ते 3 तासामध्ये हा रस्ता मोकळा होण्याची शक्यता आहे, परंतु पावसाचं पाणी थांबेल तरच हा रस्ता मोकळा होऊ शकतो. त्यामुळे जर आपण रस्त्याने प्रवास करत असाल तर निश्चितच या बाबतीतले अपडेट्स असतील किंवा या बाबतीतली माहिती असेल ती माहिती घेऊनच प्रवास करावा, अशा प्रकारचा सल्ला आणि सूचना पोलीस प्रशासनाकडून देण्यात येते. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा वृत्त मराठी.
Like, comment, share and subscribe.